नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फॉर्च्युनर मैदानातील सुरुवातीला आदतचे गट काढत होते तेव्हा मित्रांनो लाईव्ह अटकलं होतं, परंतु तेव्हा दोन गट काढून झाले होते आणि या दोन गटामध्ये चार टॉप नंदींच्या चिठ्ठ्या निघाल्या होत्या. आदत गटामध्ये गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसू शकतो. पब्लिकने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8वरती घाणंदकरांच्या बाब्याच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला बाब्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावाने सुद्धा त्याच गटामध्ये गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 11वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. आणि त्याच गटामध्ये संतोष शेठ तोडकर साई यांच्या साईच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी होती गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9वरती. या गटात आपला त्यांचा साई पळताना दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. बाकी सर्व नंदींचे गट व्हिडिओमार्फत सांगतोच. तुर्तास भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.